नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, वातावरणात खूप बदल होत आहे. येत्या 22 तारखेपासून का तर तसे पाहिलं असता 21 तारखेलाच वातावरणात खूप बदल होत आहे आणि हा बदल परतीच्या पावसासाठी खूप अनुकूल आहे. कारण 21 तारखेला पाहिलं असता 21 तारखेला विशाखापट्टणम आणि भुवनेश्वर या ठिकाणी एक चक्रकार, नवीन चक्राकार दाब तयार होत आहे आणि या चक्राकार दाबामुळं परतीच्या पावसास अनुकूल असे वातावरण तयार होत आहे. कारण शेतकरी मित्र, ज्या टायमाला बंगालच्या उपसागरामध्ये विशाखापट्टणम, भुवनेश्वर या ठिकाणी चक्राकार दाब तयार होतो आणि तो चक्राकार दाब हा आपल्या भूपृष्ठभागावर, महाराष्ट्राच्या, आपल्या भारताच्या पृष्ठभागावर आल्यानंतर त्याचा पाऊस येण्यास खूप परिणाम होतो. तर शेतकरी मित्र, हा सध्या भुवनेश्वरच्या ठिकाणी हा पृष्ठभागात भुवनेश्वरच्या ठिकाणी एक चक्राकार चांगला तयार झाला आहे आणि या चक्राकार दाबामुळं 22 तारखेपासून वातावरणात बदल होऊन 22 तारखेला, 21 तारखेला तसं पाहिलं असता 21 तारखेलाच वातावरणात खूप बदल होतोय. कारण हा दाब हा 21 तारखेला तयार झाला आहे विशाखापट्टणम या ठिकाणी आणि तो 22 तारखेला भुवनेश्वरच्या जवळ येत आहे. आणि ह्या 22 तारखेला भुवनेश्वरच्या जवळ आल्यानंतर हे वारे हे विदर्भ साईडला नागपूर ठिकाणी वाऱ्याची दिशा ही पूर्वेकडून वाहणार आहे. त्यामुळं हा पाऊस जवळजवळ परतीचा पाऊसच असल्यास जमा राहणार आहे आणि हा परतीचा पाऊस राहणार आहे. कारण हा राजस्थानमधून 20-21 तारखे 21 तारखेपासूनच परतीच्या पावसाला सुरुवात होणार आहे. परंतु याचा प्रभाव हा महाराष्ट्रात 22 तारखेपासून जास्त जाणवणार आहे. 21-22ला तर आहेच, पण 22 तारखेपासून जास्त जाणवणार आहे आणि याचा प्रभाव पुढील 26-27 तारखेपर्यंत आहेच, पण आणखी पुढील किती दिवस राहणार हे येणाऱ्या उद्याच्या व्हिडिओमध्ये, आवर येणाऱ्या 2-4 दिवस व्हिडिओमध्ये आपण पूर्ण टाकणार आहोत. हा परतीचा पाऊस आपल्या महाराष्ट्रात किती दिवस राहील आणि किती दिवस नाही, तत्पूर्वी आपण सध्या कोणत्या कोणत्या भागात पावसाचे प्रमाण हे जास्त राहणार सध्याच्या 22 तारखेपर्यंत आपण पाहणार आहोत. सध्या पाहिला असता शेतकरी मित्र, सध्या तरी पावसाचे वातावरण खूप कमी आहे, परंतु वातावरण पूर्ण ढगाळ राहणार आहे आणि कोणत्या तरी समजा काही जिल्ह्यामध्ये स्थानिक, प्रत्येक जिल्ह्यामध्ये एखाद्या वेळेस स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडू शकतो. परंतु येणाऱ्या काळात हा पाऊस नाशिक, मुंबई, पालघर या ठिकाणी प्रत्येक दिवशी एखाद्या दिवशी प्रत्येक दिवशी थोडाफार प्रमाणात एक नॉर्मलचा पाऊस सरी पडण्याचा अंदाज आहे. परंतु 15-16 तारखेला वातावरण हे महाराष्ट्रात खूप ढगाळ राहण्याचा अंदाज आहे, परंतु पावसाचे प्रमाण खूप कमी आहे. आणि हा पाऊस शेतकरी मित्र महाराष्ट्रात पाहिला असता 17-18 तारखेला काही जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडू शकतो, 15, 16 आणि 17 तारखेला देखील. परंतु हा पाऊस जवळजवळ तसं पाहिला असता महाराष्ट्रात 21 तारखेपासून पावसाला ही चांगल्यापैकी सुरुवात होण्याचा अंदाज आहे. 21 तारखेला मुंबई, नाशिक, पालघर, कोल्हापूर या ठिकाणी चांगल्यापैकी पाऊस होण्याचा अंदाज आहे. तसेच संभाजीनगर, बीड या ठिकाणी देखील 21 तारखेला. आणि हाच पाऊस शेतकरी मित्रांनो विदर्भ साईडला 21-22 तारखेला चांगला जोरदार राहणार आहे. आणि विदर्भात 22 तारखेला नागपूर, चंद्रपूर, अकोला, नांदेड या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस राहणार आहे. तसेच नाशिक, पालघर, मुंबई, पुणे, सांगली या भागात देखील 22 तारखेला चांगला पाऊस राहणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा पाऊस 21 तारखेला सर्वसाधारण राहील, परंतु 22 तारखेपासून विदर्भात या पावसाचा सध्या चांगला जोर राहणार आहे. तरी तोपर्यंत आपल्या शेतकरी मित्रांनी 21 तारखेपर्यंत शेतातील पूर्ण कामे करून घ्या जे आलेले आहेत ते, कारण 22 तारखेपासून पावसाला चांगली सुरुवात होणार आहे. आणि तो कधी उघडन हे आता तरी सांगता येत नाही, कारण हा पाऊस परतीचा पाऊस हा आता 22 तारखेला सुरू झाला आहे. सध्या तरी हे पाऊस हा 8 दिवस म्हणजे अख्खा महिना कंप्लीट राहण्याचा अंदाज आहे. तरी शेतकरी मित्र आपल्या चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.